हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली पूर्णाजी व कल्पनाला सांगत असते की प्रतिमा आत्या हातामध्ये नाणे घेऊन आठवण्याचा प्रयत्न करतायत की हे नाणं त्यांच्या पिशवीमध्ये कुठून आलं. तेव्हा कल्पना म्हणते, अगं सायली, मग तिला आठवलं का? तेव्हा सायली म्हणते, नाही, पण त्या प्रयत्न करतायत हेच आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे ना. आणि अश्विन भाऊजी म्हणालेत की आपण आठवायला सांगितलं तर प्रतिमा आत्यांच्या मेंदूवर ताण येऊ शकतो, पण त्यांनी स्वतः आठवण्याचा प्रयत्न केला ना तर त्यांची स्मृती लवकर परत येऊ शकते. मित्रांनो, हे ऐकून पूर्णाजी म्हणतात, तसंच होऊ दे गं. आजच्या दिवसाची सुरुवात तर प्रतिमाच्या रांगोळीने छान झाली, प्रसन्न झाली. आणि सायली, आता तू एक आनंदाची बातमी आणि दिलीस. मग सायली म्हणते, आणि आज आपण अंताक्षरी खेळणारच आहे ना, देवी आईच्या मनात असेल ना तर आपण आणखीन एक पाऊल पुढे जाऊ. तेव्हा कल्पना म्हणते, सायली, तू जे जे प्रयत्न करशील ना त्यात आम्ही तुझ्यासोबत आहेच. मित्रांनो, या तिघीही खूप खुश असतात, आनंदात असतात. तेव्हा यांचं बोलणं प्रिया ऐकत असते. तेव्हा ती स्वतःशीच बोलत असते आणि म्हणते, प्रतिमाच्या हातात सुभेदारांची नाणी वाजायला लागली आहेत. काहीतरी कर प्रिया, नाहीतर तुझ्या कानाखाली अंताक्षरीची गाणी वाजतील. मित्रांनो, प्रिया खूपच घाबरलेली असते. आता इकडे हॉस्पिटलमध्ये रविराज सर आलेले असतात. तेव्हा नागराजही त्यांच्या मागे मागे आलेला असतो. तो रविराज सरांना दादा अशी हाक मारतो. तेव्हा रविराज सर म्हणतात, तू इथं कसा काय? तेव्हा नागराज म्हणतो, अरे मला वाटलं तू एकटा पडला असशील ना, म्हणून मी आलोय. तर रविराज सर म्हटले, पण तुला कसं माहीत मी इथेच आलोय ते? मित्रांनो, आता नागराज थोडा गोंधळतो आणि म्हणतो, तन्वीचा कॉल आला होता ना, तीच म्हणाली आई कोणाशी बोलत नाही, त्यामुळे बाबा खूप अपसेट असतात. तेव्हा ते ऑफिसला जातात किंवा आणखीन कुठेतरी जातात. दादा, मला तन्वीने सांगितले, त्यामुळे मी ऑफिसच्या वाटेकडे निघालो तेव्हा तुझी गाडी दिसली आणि म्हणून मी इथे आलो. तेव्हा रविराज सर म्हणतात, तन्वीला बरोबर कळलं मी अपसेट आहे ते. तेव्हा नागराज म्हणतो, मग काय, खरं आहे. पण दादा, तू वहिनीला काही आठवत नाही म्हणून अपसेट आहेस का अजून काही कारण आहे? तेव्हा रविराज सर म्हणतात, कळेल, चल तू. मित्रांनो, रविराज सर पुढे जातात तेव्हा नागराज मनातल्या मनात म्हणतो, याला एव्हाना कळालं असेल की DNA रिपोर्टमध्ये काहीतरी फ्रॉड आहे. ती सुनीता इथंच असली तर दादा तिला बोलतं केल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आता इकडे रविराज सर त्या रिसेप्शनिस्टला विचारतात की तुमच्या हॉस्पिटलमध्ये सुनीता पवार नावाची नर्स आहे का, ती कुठं आहे? तेव्हा ती रिसेप्शनिस्ट म्हणते, तुमचं तिच्याकडे काय काम आहे? तेव्हा रविराज सर चिडून तिला म्हणतात, तुमच्या हॉस्पिटलने आधीच एक फ्रॉड केला आहे, मला खोटा DNA report दिला आहे आणि तो रिपोर्ट सुनीता पवारने दिला आहे.
तेव्हा ती रिसेप्शनिस्ट म्हणते, तुम्ही ज्यांचा DNA report घेतलाय त्यांचं नाव काय होतं? तेव्हा रविराज सर सांगतात, प्रतिमा किल्लेदार. मग ती रिसेप्शनिस्ट त्यांना थोडं थांबायला सांगते. तेव्हा रविराज सर चिडतात आणि म्हणतात, अहो थांबून झालं बराच वेळ. तुमच्या हॉस्पिटलमध्ये स्ट्राईक सुरू होता, त्यामुळे आधीच वेळ गेलाय आणि आता मला ॲक्शन घ्यायचीच आहे. मित्रांनो, ती रिसेप्शनिस्ट फोन करून चौकशी करत असते. तेव्हा ती सांगते की सुनीता पवार नर्स काही दिवसांपासून कामावर आल्या नाहीत. तेव्हा रविराज सर म्हणतात, काय? अहो मग तिच्या घरच्यांना विचारा, तिचा घरचा पत्ता द्या मला. मित्रांनो, आता नागराज खूप घाबरलेला असतो. तेव्हा ती रिसेप्शनिस्ट म्हणते, सर त्यांच्या घराला कुलूप आहे, सध्या तिथे कोणीच राहत नाही. तर मित्रांनो, आता मात्र रविराज सर खूप विचारात पडतात. मित्रांनो, आता इकडे प्रतिमा तिच्या खोलीमध्ये झाडू मारत असते. तेव्हा तिथे प्रिया येते आणि तिच्या हातातून झाडू काढून घेते आणि प्रतिमाला म्हणते, हे कशाला करतेस आई? तेव्हा प्रतिमा लगेच घाबरते आणि थोडी बाजूला जाऊन उभी राहते. तेव्हा प्रिया म्हणते, अगं आई, आपल्याच मुलीला कोणी घाबरतं का? मी फक्त बोलायला आले तुझ्याशी. मी काय त्या सायलीसारखं पुढे पुढे करून त्रास नाही देणार. मला माहिती आहे तुला अवतीभोवती माणसं नको आहेत ना, पण हे कोणीच तुझ्या मनाचा विचार करत नाहीत गं. सतत आठवणींचा मारा करून तुला त्रास देतात. हे आठवतं का, ते आठवतं का करून तुला भंडावून सोडले त्यांनी. सायलीने हे तुला कामाला लावलंय ना, म्हणजे कधी लाडू करायचे कधी आमटी करायची, याला काय अर्थ आहे? ती सायली आहे ना, पक्की स्वार्थी मुलगी आहे आई. तिच्या चेहऱ्यावर जाऊ नको. इथे तुला आणण्यामागे नक्की तिचा काहीतरी वाईट हेतू असणार. म्हणून तर ती तुला आपल्या घरी जाऊ देत नाही. पण आई, तुझा असा गैरफायदा घेतला ना मला सहन नाही होणार. मित्रांनो, प्रिया रडण्याचं नाटक करत असते. तेव्हा म्हणते, त्या सायलीचे ना मानलेले एक वडील आहेत, त्यांचा एक आश्रम आहे. सायली तुला त्या आश्रमात बेवारसासारखं फेकणार आहे. तुझे खूप हाल होणार आहेत गं आई. मित्रांनो, प्रिया प्रतिमाचा हात पकडते. तेव्हा ती प्रतिमा घाबरते, प्रियाला जवळ येऊ देत नाही. तेव्हा प्रिया म्हणते, अगं ती सायली तुझ्या वाईटावर टपली. तिला जवळ येऊ देतेस आणि स्वतःच्या मुलीला दूर करतेस. मित्रांनो, आता प्रिया रागाने जबरदस्तीने प्रतिमाचा हात पकडते आणि तिला म्हणते, अगं आई, तुझं माझं आणि बाबांचं एक छान कुटुंब आहे ना, मग त्या सायलीला निक्षून सांग, म्हणजे खुणावून सांग की तुला इथं राहायचं नाही, तेव्हा आपल्या घरी जायचंय. म्हणजे तुला इथल्या कोणाला त्रास देता येणार नाही ना. मित्रांनो, प्रतिमा हात पाठीमागे घेते तेव्हा प्रिया म्हणते, अगं तुला त्रास देण्यासाठी घरातील सगळे अंताक्षरी खेळणार आहेत आणि त्यामुळे तुला त्रास होईल, तुला पॅनिक अटॅक येईल. त्यामुळे कोणीही कितीही हट्ट केला ना, गप्प या रूममध्ये बसून राहायचं, बाहेर अजिबात यायचं नाही. बाहेर येऊ नको आई, माझं ऐकशील ना गं? तर मित्रांनो, प्रिया उठते आणि मनातल्या मनात म्हणते, आता किती अंताक्षरी खेळू देत, ही बाई काय हिचं जळकं थोबाड घेऊन खोलीतच लपून बसणार. आणि सायली, तुझा प्रत्येक प्लॅन मी असाच हाणून पाडणार आहे. मित्रांनो, प्रतिमा मात्र घाबरून गप्पच बसलेली असते. आता इकडे रविराज सर हॉस्पिटलच्या सगळ्या स्टाफवर खूप चिडलेले असतात. तेव्हा नागराज म्हणतो, दादा आपण घरी जाऊयात आणि मग यांच्या वरिष्ठांशी बोलूयात. तेव्हा रविराज सर म्हणतात, ते तर आपण करूच नागराज, पण तुझ्या एक लक्षात येतंय की नाही, यांच्या एक गलतामुळे आपला किती गैरसमज झाला की प्रतिमा गेली म्हणून. पण आता मी या प्रकरणाच्या मुळाशी जाणार आहे. मित्रांनो, आता तिथले एक डॉक्टर म्हणतात, सर मी काय म्हणतोय ते तर ऐकून घ्या. तेव्हा रविराज सर चिडतात आणि म्हणतात, काय तुमचं ऐकून घेऊ? तुमच्या ॲडमिनिस्ट्रेशनने एवढी मोठी चूक केली हे तुमच्या लक्षात येत नाही का? अहो, ज्या मृतदेहाचा DNA माझ्या मुलीच्या DNAशी मॅच झाला तो मृतदेह तिच्या आईचा नव्हताच. हे असे खोटे रिपोर्ट कसे देऊ शकता तुम्ही? तेव्हा डॉक्टर म्हणतात, त्याला जबाबदार सुनीता पवारच आहे सर. तिने इतरही अनेक केलेल्या फ्रॉडबद्दल आम्हाला माहिती पडली. तेव्हा रविराज सर म्हणतात, तुमचा स्टाफ पेशंटच्या आयुष्याशी आणि त्यांच्या भावनांशी खेळतोय. सुनीता पवार जर मला मिळाली नाही तर मी तुमच्या हॉस्पिटलवर केस करणार. मग हॉस्पिटल बंद पडलं तर त्याला तुम्ही जबाबदार असणार. तेव्हा ते डॉक्टर म्हणतात, सुनीता नर्स सापडल्या की तुम्हाला कळवतोच आम्ही. तेव्हा रविराज सर म्हणतात, ते तर तुम्हाला करावंच लागणार आहे. मित्रांनो, मग रविराज सर बाहेर जातात. तेव्हा नागराज मनातल्या मनात म्हणतो, आता काय सुनीता दादाला सापडत नाही, म्हणजे रिपोर्ट मी आणि प्रियाने बदललाय हे गुलदस्त्यातच राहणार. मित्रांनो, मग नागराजही तिथून निघून जातो. मित्रांनो, आता इकडे रविराज सर चिडूनच घरी आलेले असतात. तेव्हा त्यांच्यासोबत नागराजही असतो. तेव्हा घरातील सर्वच मंडळी हॉलमध्ये बसलेले असतात आणि रविराज सरांचा आवाज ऐकून सगळेच घाबरतात. तेव्हा प्रतापराव म्हणतात, रविराज अरे कोणावर चिडलायस? तेव्हा रविराज सर म्हणतात, काही नाही, केस संदर्भात बोलत होतो त्याच्याशी, बाकी काहीसुद्धा नाही. मग अर्जुन रविराज सरांना बसायला सांगतो. तेव्हा सायली त्यांना पाणी देते. मग पूर्णाजी म्हणतात, रविराज माझं इतकंही वय झालं नाही की मला माणसांचे चेहरे वाचता येत नाहीत. काहीतरी नक्की झालंय. अर्जुनला माहीत असावं, पण तुम्ही आम्हाला सांगत नाही. अहो काय झालंय सांगा तरी. आधीच प्रतिमामुळे मला खूप हळवं व्हायला झालंय. तेव्हा अर्जुन म्हणतो, पूर्णाजी. मग लगेच कल्पना म्हणते, भाऊजी सांगा ना काय झालंय. तेव्हा रविराज सर म्हणतात, पूर्णाई, प्रतिमा घरात आल्यापासून मला आणि अर्जुनला एक प्रश्न पडलाय. प्रतिमा जर जिवंत, मग त्या मृतदेहाचा DNA तन्वीच्या DNAशी मॅच कसा झाला? मित्रांनो, हे ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. तेव्हा अश्विन म्हणतो, मग ती डेड बॉडी कोणाची होती?
मग रविराज सर म्हणतात, अरे तेच तर कळत नाही ना, तेच तर शोधतोय आम्ही. ज्या नर्सने मला रिपोर्ट दिला होता ती फ्रॉड आहे असं मला समजलंय आणि आता तर ती पळून गेली. पण ती पाताळात जरी लपली ना तरी तिला मी शोधून काढेन. आता प्रतापराव लगेच म्हणतात, रविराज शांत हो, हायपर होऊ नकोस. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, रविराज तो DNA तन्वीशी मॅच झालाय हे विचित्रच आहे, पण तुम्ही हा विचार करून स्वतःला त्रास करून का घेताय? तेव्हा रविराज सर म्हणतात, असं कसं पूर्णाई, तो मृतदेह कोणाचा होता हे कळायला नको का? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, समजा कळलं तर पुढे काय करणार आहोत आपण? अहो ती बाई कोण का असेना, आपल्यासाठी आनंदाची हीच गोष्ट आहे की ती प्रतिमा नव्हती. तेव्हा अर्जुन म्हणतो, पण पूर्णाई, त्या बाईचा DNA तन्वीशी मॅच कसा झाला हे आपल्याला समजायलाच हवं ना? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अरे ती नर्स चुकीची वागत होती म्हणजे तिने हे पैशासाठी केलं असेल किंवा इतर काहीतरी कारण असेल. हे बघ, त्या नर्सला काय मिळायची ती शिक्षा मिळेल. आपण प्रतिमा आल्याचा आनंद बिघडवून का घ्यायचा? तेव्हा नागराज लगेच म्हणतो, हो बरोबर आहे पूर्णाईंचं. तेव्हा मित्रांनो मग सायली आणि अर्जुन नागराजकडे बघतात. तेव्हा प्रियाही लगेच म्हणते, हो बाबा, आणि नर्स बिर्सचं जाऊ दे, आई परत आली ना, हेच खूप आहे आपल्यासाठी. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, रविराज आपण असं समजूयात की एका बेवारस मृतदेहावर आपण अंत्यसंस्कार केले याचं आपणाला पुण्य मिळेलच ना, आणि कदाचित त्या पुण्यामुळेच प्रतिमा परत आली असेल. तेव्हा प्रतापराव म्हणतात, हे बघ रविराज, मला तुझं म्हणणं पटतंय, पण आता हे सगळं विसरून जा ना. आता प्रतिमाची स्मृती परत यावी यासाठी आपण प्रयत्न करूयात. मग सुमन लगेच म्हणते, भाऊजी सायलीने वहिनींची स्मृती परत येण्यासाठी छान कल्पना काढली. तेव्हा नागराज म्हणतो, सुमन हे तू मला आपण जाताना सांग, चल. तेव्हा सायली म्हणते, काकूंना थांबू दे ना, आज आम्ही अंताक्षरी खेळणार आहोत. तेव्हा नागराज म्हणतो, ती इथं नाही थांबली तर बरं आहे, कारण ती गायला लागली ना, कानात बोळे घालतात शेजारी पाजारी. मित्रांनो मग सगळे हसत असतात. तेव्हा कल्पना म्हणते, काय नागराज भाऊजी. मग सुमन म्हणते, असू दे कल्पना वहिनी, तसंही घरी खूप कामं पडलेत, पुन्हा केव्हा तरी येईन. पूर्णाजी म्हणतात, अगं थांबले असतीस तर बरं वाटलं असतं गं. तेव्हा सुमन म्हणते, नको आता जाते, पुन्हा कधीतरी येईन. मग नागराज आणि सुमन घरी जातात. मित्रांनो आता इकडे महिपत फोनवर राजेश साहेबांशी बोलत असतो. तेव्हा तो म्हणतो, आपल्या जागेचं स्टे हटवायचं काम तुमच्या पार्टीचं आहे, मग तेवढं करा ना साहेब. अहो तो आश्रम आपण विकत घेतलेला आहे, त्या सुभेदार वकिलामुळे सगळं बांधकाम थांबलेलं आहे, तेवढा मिळवून द्या, मग तुमच्या जावयाला लगेच पार्टनरशिपमध्ये घेतो. अहो शब्द आहे आपला, बघा तेवढं साहेब. मित्रांनो मग फोनवर बोलून झाल्यानंतर महिपत फोन ठेवतो. तेव्हा साक्षी त्याला म्हणते, काय तो कुठला तो नेता त्याच्या जावयाला त्या रिसॉर्टमध्ये पार्टनरशिप देणार आहात? तेव्हा महिपत म्हणतो, तेव्हाचं तेव्हा बघू, आत्ता इथं घोडं अडलंय ना आपलं, मग त्या गाढवाचे पाय धरायला नकोत का? तेव्हा साक्षी म्हणते, अण्णा तुम्हाला कळतंय का, यामुळे परत अर्जुनचं लक्ष या केसकडे जाईल. तेव्हा महिपत म्हणतो, अरे जाऊ दे ना, विकत घेतलाय कायद्याने आश्रम. तेव्हा मित्रांनो, हे दोघं बोलत असतात, इतक्यात नागराज धापा टाकतच येत. तेव्हा महिपत त्याला बसायला सांगतो आणि विचारतो, काय झालंय नागराज शेठ, एवढं धापा टाकत का आलाय? तेव्हा नागराज म्हणतो, काय झालंय काय, माझा दादा पेटलाय तिकडे, म्हणतो त्या सुनीता नर्सला शोधणारच, काहीही झालं तरी डेड बॉडी कोणाची होती हे शोधून काढणारच. महिपत, मग मी काय करायचं? माझं नशीब चांगलं म्हणून त्या अन्नपूर्णाईने गप्प बसवलं त्याला, पण तो काय गप्प बसणार नाही. तो आणि अर्जुन दोघंही जाम डेंजर आहेत रे. त्यात माझी वहिनी, तिची जर मेमरी परत आली ना मग सगळं संपलं, सगळ्याचा एंडच होईल. तेव्हा महिपत म्हणतो, अहो नागराज शेठ, एवढे इंग्लिश शब्द वापरू नका, त्यापेक्षा जे काम सोपं आहे ना ते आधी उरका. तेव्हा नागराज म्हणतो, कोणतं काम? मग महिपत सांगतो, त्या किल्लेदारला खोटं मड दाखवलं ना, आता खरं दाखवा, वहिनीला उडवून टाका, म्हणजे तो किल्लेदार रडत गप्प बसेल आणि त्या अर्जुनलाही काही करता येणार नाही आणि त्या ॲक्सिडंट दिवशी काय झालं हे पण कोणाला कळणार नाही. तेव्हा साक्षी चिडून म्हणते, झालं का तुमचं सुरू? जगातील सगळ्या प्रॉब्लेम्सवर एकच सोल्युशन कसं काय मिळतं तुम्हाला? अण्णा, काही झालं तरी खून करा, अजिबात असं चालणार नाही. तेव्हा नागराज म्हणतो, नाही महिपत, हे सोल्युशन आता फार उपयोगी नाही. त्या सुभेदारांच्या बायका माझ्या वहिनीला घेऊन बसलेले असतात आणि ती सायली तर गुळाला मुंगळा चिकटतो ना तसं सतत तिच्यासोबत असते. मग कसं करणार आहोत हे आपण? हे शक्यच नाही. तेव्हा महिपत म्हणतो, ते कसं करायचं काय करायचं ते माझ्यावर सोडा, तुम्ही फक्त ठरवा, वहिनी ठेवायची आहे की तिची पावती काढायची आहे. मित्रांनो, महिपतचं बोलणं ऐकून नागराज विचारच करत बसतो. आता उद्याच्या भागामध्ये घरातील सर्व मंडळी अंताक्षरी खेळत असतात. त्यावेळी सायली गाणं म्हणत असते. सायलीचा आवाज ऐकून प्रतिमा रूमच्या बाहेर येते आणि सायलीला मिठी मारते आणि रडत असते. कदाचित तिला काहीतरी आठवलं असेल. बघूयात मग उद्याच्या भागामध्ये अजून काय काय होतंय ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.